ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मोबाईलवर रमी खेळणाऱ्या कृषीमंत्र्यांना घरी बसवावं, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची पत्रकार परिषद. दुबार पेरणी संकट आहे, बी बियाणे वाया गेले, मात्र कृषी मंत्री सभागृहात रमी खेळत असल्याचे दिसले. त्यांनी घरी खेळावे, शेतकरी परेशान आहेत आणि हे मंत्री असंवेदनशील दिसत आहेत. मंत्री मोबाईलवर खेळत दिसतात, दुर्दैव आहे. ही पहिली घटना नाही. कधी ओसाड गावची पाटीलकी म्हणतात, काहीही बोलतात, त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांना घरी बसवावे अशी आमची मागणी आहे. यांना मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही, असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
थोडी आहे, विरोधक आहोत आम्ही एकमेकांचे, दुश्मनी थोडी आमची, तोंडच बघायचं नाही असं थोडी आहे. विचाराची लढाई चालू राहील, त्याच्यामुळे असं भेटणं फार याला फार आपण वेगळं समजण्याची गरज आहे असं मला तरी वाटत नाही.
भेटीला वेगळं समज नाही, पण विचारांच्या लढाईसोबत जुळण्याचं गणित सुरू आहे का काही?
असं काही मला तरी दिसत नाही.
उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये एक बाब स्वीकारली की पराभवामागं शेवटपर्यंत जी खेचाखेची झाली विधानसभा निवडणुकीमध्ये, हा मतदारसंघ मला, तो मतदारसंघ मला, त्याच्यामुळे वेळ लागत गेला सगळा. तर महापालिकेमध्ये आता ही खेचाखेची चालणार आहे की का वेगळा निर्णय होणार आहे?
महापालिका आणि विधानसभेत फरक आहे. विधानसभेत सगळ्यात आधी जागा वाटप होतो, जागा वाटपानंतर उमेदवार ठरवावे लागतात, उमेदवारानंतर प्रचार करावा लागतो. प्रचाराला काही काही विधानसभा मतदारसंघ ग्रामीण भागातले फिरायला महिना महिनाही पुरत नाही आणि म्हणून जर लवकर उमेदवारी ठरलेली असली तर मला असं वाटतं जास्तीत जास्त वेळ आपण जनतेशी संपर्क साधू शकतो, प्रचार करू शकतो. ते विधानसभेत काही ठिकाणी होऊ शकलं नाही, ही भावना माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी व्यक्त केली. महापालिकेचे वॉर्ड छोटेसे असतात, फिरायला दोन दिवस लागतात फार झालं तर.
केशव उपाध्येचं एक विधान आहे.
म्हणजे शेवटच्या दोन दिवसापर्यंत चालणार का आता आघाडी करायची की नाही?
मग तर तुम्हाला इलेक्शनचं टाइम टेबल माहिती नसतो, तीन आठवडे आधी सगळी प्रोसेस असते.
ते लोकसभा लढवण्यासाठी तुम्हाला भाजप आणि शिंदे गट यांच्याकडून ऑफर आल्या होत्या का? कशा ऑफर आल्या होत्या का?
हे मी एकदा काल सांगितलेलं आहे आणि तो विषयाला आता काही अर्थ नाही आहे, संपला, आता वर्ष निघून गेलं त्याला.
नाही, पण आल्या होत्या का ऑफर?
सांगितलं मी काल, खुलं सांगितलं, आल्या होत्या म्हणून सांगितलं, सगळं काल सांगितलं मी,
नाही, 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 आज डिटेल सांगा.
काल डिटेल सांगितलेलं आहे, रिपीट रिपीट नको. आता तो विषय संपून गेलेला आहे, आता नवीन विषय.
बरं, पण एका विषयाबद्दल एका विषयाबद्दल.
<laughs>
बद्दल उत्सुकता आहे. काल तुम्ही तिथेच बोलताना असं म्हणाले की दोन्ही शिवसेना एकत्र आलं तर आनंदच होईल, मला खंत वाटते, हे थोडं भावनिक होतं, याबद्दल तर सांगा मला.
हां नाही, भावनिक असं मी त्यादिवशी सभागृहात सुद्धा उद्धवजी ठाकरे साहेब असताना बोललो होतो की मनाला वेदना होतातच ना, सगळे एकमेकाशी जोडलेले, रक्ताशी नात्यानं जोडल्यासारखे असणारे लोक एकमेकांच्या विरोधात गेले तर याच्या मनाला वेदना होत असतात. त्या वेदना मी परवा सभागृहातही आणि काल एका चॅनलला बोलताना त्याही मी व्यक्त केलेल्या आहे.
ते तुम्ही ओलावा दाखवताय, तिकडे शिंदे मात्र उद्धव ठाकरे आले की दूर पळून जातात.
दूर पळणं किंवा जवळ येणं हा भाग वेगळा आहे, पण एक त्यांच्याही मनाला तर काही ना काही वाटत असेलच ना, वाटतंच, त्याला काय नाही वाटत असं करू ताबडतोब समजतं ना, कारण तेही शेवटी संघटनेचं काम करत होते.
लोकसभेला स्ट्रॉंगली ऑफर कोणाची होती? भाजपची?
<laughs> अरे झालेल्या विषयाला काही अर्थ नाही ना आता.
बरं,
नाही, एक मिनिट हा. तर ते जर आले पुन्हा तुमच्याकडे, मग गद्दार शब्द राहील की नाही राहील तुमच्या?
म्हणजे
जसं ते ज्यांना काल बोलले
एकत्र
तर गद्दार म्हणणार की थांबवणार?
की
कोणाला?
तुमचे सहकारी, जुने सहकारी.
समजा ते बाबा तुम्ही वाटलं दोन्ही जवळ यायला पाहिजे, मग ते गद्दार राहतील की नाही नंतर समजा तुमच्या एका एक इन केस मिळाले समजा?
वॉशिंग मशीन.
मित्र मित्र
हे पहा, छत्रपती शिवरायांनी नेताजी पालकरांना सुद्धा खाफी खान झाला होता नेताजी पालकर, पुन्हा नेताजी पालकर करून घेतलं होतं. एवढंच मी बोलेल, बाकी नाही बोलणार.
याचं पण शुद्धीकरण करूया सगळं.
बरं, शुद्धीकरण करून घ्या म्हणजे थोडक्यात.
मी आता एवढंच सांगितलं, बाकी काही बोलत नाही मी.
गंगापूरचे आमदार जे आहेत प्रशांत बंब, त्यांनी मनपा आयुक्तावर प्रचंड मोठ्या प्रमाणात आरोप केले. जवळपास एकोणतीस मिनिटं सगळं त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. तुमचं काय नेमकं म्हणणं आहे या सगळ्या प्रकरणामध्ये?
मी नाही ऐकलं काय आरोप केले, मी नाही ऐकले कधी. एकोणतीस मिनिटं मला नाही माहिती काय.
अच्छा, म्हणजे विरोधी पक्ष बोलायला पण तयार नाही या सगळ्या प्रकरणात. काय
का नाही, आम्ही आमची भूमिका मांडली कमिशनरांच्या विषयी. कमिशनरांनी जे काय सिक्स्टी सेवन थ्री सीचा वापर केला तो चुकीचा केलेला आहे. कमिशनर मनमानी करतात या महापालिकेत, ठेकेदारांना मदत करतात, राजकीय हेतून काम करतात. स्पष्टपणे सांगतो मी, त्याला काय कमिशनरला घाबरायचं आहे? भ्रष्टाचाराचा सुळसुळाट महानगरपालिकेत आहे. मी कमिशनर करतो असं नाही म्हणणार, पण महापालिकेत भ्रष्टाचार आहे, मनमानी चालू आहे ना. आता अतिक्रमण वाढताना मनमानी झाली नाही का? तर कुठं आम्ही त्यांची बाजू घेतो? सिक्स्टी सेवन थ्री सीचा वापर काय घरातले कामं करण्यासाठी? आम्ही काय महापालिका माहीत नाही का आम्हाला? पंचवीस तीस वर्षांनी आम्ही महानगरपालिका पाहतो, तीस पस्तीस वर्षांनी. तेव्हा सिक्स्टी सेवन थ्री सी कुठं वापरतात आम्हाला माहिती आहे. पण आत्ताच्या घडीला कॉन्ट्रॅक्टरसाठी आणि राजकीय हेतून कमिशनर काम करतात हे स्पष्ट सांगतो. म्युनिसिपल कमिशनर स्वतःच्या यासाठी गुत्तेदारांसाठी, आता मी सांगतो, स्वतःचे गुत्तेदारांचे कचराचा प्रक्रिया होती, त्या कॉन्ट्रॅक्टरला हाकलून दिलं, कमिशनरलाच होता कोणती तरी एजन्सी आणायची. आता ज्या एजन्सी आहे, राणा असेल कोणती असेल, यांना हाकलून द्यायचं, कारण दुसरी एजन्सी त्यांना आणायची आहे. मला कोणत्या एजन्सीशी प्रेम नाही आहे, मला काही घेणं नाही कोणत्या एजन्सीशी, पण कमिशनरचा व्ह्यू स्वतःच्या मर्जीतल्या किंवा काही राजकीय पक्षातल्या नेत्यांच्या सजेशननी वेगवेगळ्या एजन्सीज गुत्तेदारांचे आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्या हेतूनं कमिशनर काम करतायत हे माझं स्पष्ट म्हणणं आहे. त्यामुळं विरोधी पक्ष घाबरायचं काय गरज आहे? सत्ताधारीच त्यांच्यावर टीका करतो. प्रशांत बंब का विरोधी पक्षात आहे का? प्रशांत बंब सत्ताधारी पक्षात आहे. तो परिणय फुके आमदार भारतीय जनता पार्टीचा आहे, त्यांनी टीका केली तर कोणत्या टेबलवर किती टक्के घेतले जातात म्हणून. त्यामुळे मला असं वाटतं कमिशनरांचं निश्चित ज्या पद्धतीनं आता आपल्याकडे डेव्हलपमेंट प्लॅन झालेला आहे, जे रस्ते डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये इथले सजेशन मोठे ते कमी कसे झाले? तुम्ही इकडे मोठे रस्ते करायचे म्हणता, करा, पण इथल्या डीपी प्लॅनमधून मोठे गेले ते छोटे होऊन कसे येतात याला कोणी नाही विचारत. कोणी पाठवला डीपी प्लॅन? कमिशनरनीच पाठवला ना. आणि म्हणून कुठंतरी मंत्रालय असेल किंवा कमिशनर असेल यांच्या साट्या लोट्यातून डीपी प्लॅनमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल झालेले आहे. हा भ्रष्टाचाराचाच प्रकार आहे, हा साधा प्रकार नाही आहे. घरकुलामध्ये काय काय झालेलं आम्हाला माहीत नाही. हर्सुलच्या घरकुलामध्ये कमिशनरनी काय काय केलेलं काय काय नाही आम्हाला माहिती आहे ना सगळ्या गोष्टी. मांजर दूध ब डोळे बंद करून दूध पित असेल तर असं कोणी बघितलं नाही किंवा कोणाला माहिती नाही, समजायची गरज नाही. महानगरपालिका भ्रष्टाचाराचा अड्डा बनलेला आहे आणि कमिशनर त्याचा प्रमुख आहे, त्याच्यात काय विशेष?
स्थानिक कामगारांचा बी यावेळेस प्रश्न उपस्थित केलेला आहे.
मला असं वाटतं आपण विषयावर बोलू, फार कॉर्पोरेशनवर चर्चा बस.
हा, केशव उपाध्यांचं एक वाक्य आहे, आजची मुलाखत म्हणजे उद्धव ठाकरेंची मुलाखत हा गोंधळात गोंधळ होता.
हां हां.
राजसोबत मराठीच्या मुद्द्यावर मिठी मारायची आणि त्याच वेळी मनसे सैनिक इतरांना.